हॅलो मैत्रिणींनो, welcome to my YouTube channel Women Motivation with Sharda. तुम्ही गृहिणी आहात, सतत स्ट्रेसमध्ये असता, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. पण स्ट्रेस म्हणजे काय? तुमची चिंता वाढत असते, तुम्हाला शांत झोप लागत नाही, दडपण आल्यासारखे वाटते, अंगदुखी होते, थकवा येतो, लहान लहान गोष्टी अगदी विसरायला होतात. असंच काही तुमच्यासोबत होत असेल तर समजून जा, तुम्ही स्ट्रेसमध्ये जीवन जगत आहात. हा व्हिडिओ आखरीपर्यंत ऐका, कुठेही स्किप करू नका. गृहिणी स्ट्रेसमध्ये का असतात? त्याचं सगळ्यात मोठं कारण जर असेल तर ते आहे जबाबदाऱ्या. आपण गृहिणी घरातल्या जबाबदाऱ्यांमध्ये एवढ्या गुंतून जातो की आपण स्वतःसाठी वेळच काढू शकत नाही. स्वतःसाठी वेळ काढू न शकल्यामुळे आपण कुठे जाणे टाळतो, घरातील कामाला उशीर होईल म्हणून कुणाशी बोलणं टाळतो, घरातील कुटुंबियांना वेळेवर जेवण देणे, मुलांचा अभ्यास घेणे, घरातील सगळ्यांची सगळी कामे आपण अगदी वेळेवर करत असतो. पण आपली गृहिणीची मात्र स्वतःची काहीच वेळ नसते. पण आपण ना वेळेवर जेवण करत, नाही स्वतःला वेळ देत. मग आपण स्वतःलाच ब्लेम करतो की मला वेळच मिळत नाही, माझी घरची कामच संपत नाही, मला काहीच वेगळं करायला मिळत नाही किंवा माझा एवढं शिकून काही फायदाच झाला नाही. आपण या गोष्टीवर विचार करायला लागतो आणि आपला स्ट्रेस वाढत जाते. आणि ते सासर असते, तिथे तुम्हाला कुणीच म्हणणार नाही की बाई तू स्वतःला वेळ दे. मग अशा सिच्युएशनमधून, स्ट्रेसमधून तुम्हाला बाहेर निघायचं असेल तर तुम्हाला स्वतःला वेळ द्यावाच लागेल. घरच्या जबाबदाऱ्यातून तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढावाच लागेल. जर मी घरात सगळ्यांना वेळ देऊ शकते तर मग स्वतःलाच वेळ का देऊ शकत नाही, हा प्रश्न तुम्ही एकदा स्वतःला विचारा. काहींच्या कुटुंबियातले लोक खूप सपोर्टिव्ह असतात, तर काहींच्या कुटुंबियातील लोक काहीच सपोर्टिव्ह नसतात. ज्यांच्या कुटुंबातील लोक सपोर्टिव्ह नाही त्यांनी स्वतःला स्ट्रॉंग बनवलं पाहिजे. स्ट्रॉंग बनणे म्हणजे काय? जे कामाचं आहे तेच ऐकणे आणि बाकी सगळ्या गोष्टी इग्नोर करणे. कारण घरातल्या काही लोकांना इग्नोर केल्याशिवाय आपण स्वतःला वेळ देऊच शकत नाही. कारण घरातील काही लोक वायफळ बडबड करतात आणि आपल्या चांगल्या कामात आपल्याला डिस्टर्ब करतात. अशा लोकांना अवॉइड करा आणि थोडं थोडं जीवन स्वतःसाठी पण जगा. तुम्ही काय खाता, कुठे राहता यावरून तुमचं अस्तित्व ठरत नाही. तुमचं अस्तित्व ठरते ते तुमच्या कृतीवरून, तुमच्या कर्मावरून.
गृहिणी असल्या तरी स्वतःचं अस्तित्व तयार करा, स्वतःसाठी जगा. घरच्या जबाबदाऱ्या बाजूला ठेवून थोडा वेळ स्वतःला पण द्या आणि बाहेर पण निघा. तुमचा स्ट्रेस आपोआप कमी होईल. Okay, thanks. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Okay, thanks.